shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला अपरा एकादशी म्हणून ओळखलं जातं. यंदा अपरा एकादशी ही 23 मे म्हणजे शुक्रवारी साजरी केली जाईल. अपरा एकादशीला अज्ञात पापनाशिनी एकादशी असेही म्हणतात, कारण हे व्रत एखाद्या व्यक्तीला जाणून बुजून किंवा अजाणतेपणी केल्याने पापापासून मुक्त करते. धार्मिक मान्यतानुसार या दिवशी श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनातील अनेक समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. अपरा एकादशीचं व्रत ठेवल्याने व्यक्तीला पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी भगवान विष्णूंना तुळस, पंचामृत आणि फळे अर्पण करून पूजा केली जाते. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने धनप्राप्ती होते. यासोबतच प्रत्येक क्षेत्रात अपार यश मिळण्यासह संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होते. या एकादशीला अचला एकादशी, जलक्रीडा एकादशी असेही म्हणतात. अपरा एकादशीचे व्रत केल्याने ब्रह्महत्या, गोहत्या आणि व्यभिचार यासारख्या गंभीर पापांपासून मुक्ती मिळते. तसेच या व्रताच्या पुण्यामुळे पूर्वजांनाही शांती मिळते. अपरा एकादशीच्या दिवशी दानाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही क्षमतेनुसार तांदूळ, गहू, डाळ किंवा इतर धान्य दान करू शकतात. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही आणि समृद्धी राहते. तसेच एकादशीच्या दिवशी कपडे दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही गरिबांना किंवा गरजू व्यक्तींना जुने स्वच्छ कपडे दान करू शकतात. यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात. तसेच या दिवशी तुम्ही उन्हाळ्यात बूट किंवा चप्पल दान केले तर त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये येणारे अडथळे दूर होतात. एकादशीच्या दिवशी तहानलेल्यांना पाणी देणं किंवा पाण्याचे भांडे दान करणं शुभ मानले जाते. अपरा एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, प्रीती योग आणि आयुष्यमान योग या दुर्मिळ योगांचा संयोग तयार होत आणि या शुभ संयोगामध्ये जर तुम्ही काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या तर तुमच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख आणि सर्व संकटांपासून तुम्हाला मुक्तताही मिळणार आहे. आणि म्हणूनच अपरा एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण इथे अर्पण करा फक्त एक तुळशीपत्र. हे तुळशीपत्र अर्पण केल्यामुळे आपल्या करोडोच्या कर्जातून मुक्ती तर मिळणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णूने माता लक्ष्मी पूर्ण करणार. तर ते तुळशीपत्र कुठे अर्पण करायचे, कोणत्या वेळेत अर्पण करायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला अजिबात विसरू नका.
अपरा एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायचे. त्यानंतर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करावे. त्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र हे परिधान करायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं आहे आणि व्रत करायचा संकल्प हा करून घ्यायचा आहे. पूजेचे जे स्थान आहे ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्तीला आपल्याला जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करून घ्यायचा आहे आणि त्यांची विधिवत आपल्याला पूजाही करून घ्यायची. श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं, त्याचबरोबर तुळशीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. पंचामृताचा नैवेद्य अर्पण करून घ्यायचा आहे. यानंतर एकादशी व्रत कथेचे पठण किंवा आपल्याला श्रवण करायचे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा आपल्याला 108 वेळा जप हा करायचा. त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनामाचं पठण किंवा श्रवण करायचं. शेवटी आरती करायची आणि प्रसाद वाटप हा करायचा. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचना सुद्धा करून घ्यायची आहे. हिंदू धर्मात तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे ती म्हणजे तुळस. जर आपण श्रीहरी विष्णूंना नैवेद्य अर्पण केला आणि त्यामध्ये तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्यसुद्धा श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. एवढा महत्त्व आहे तुळशीचं. ज्या घरामध्ये तुळशीला दररोज दिवा दाखवला जातो, तिला जल अर्पण केलं जातं, तिची पूजा केली जाते, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष निर्माण राहत नाही. त्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. जर आपल्या कुटुंबावर एखादं संकट येणार असेल तर त्याची जाणीव सर्वात अगोदर घरासमोर असलेल्या तुळशीला होते. कुटुंबावर संकट येणार असेल तर काही काळजी घेतली तरी सुद्धा ती तुळस जी आहे ती सुकून जाते. तेव्हा आपल्याला असं समजायला हवं की आपल्या कुटुंबावर एखादं मोठं संकट हे आलं होतं आणि ते तुळशी मातेने स्वतःवर घेतलं आहे. आणि म्हणूनच देवपूजा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करून घ्यायची. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नसतो किंवा तिची पत्र तोडायची नसतात किंवा तिला जलसुद्धा अर्पण करायचं नाही, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर कळत नकळत आपल्याकडनं तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोष जे आहेत ते आपल्याला भोगावे लागतात. म्हणून जी पण आपल्याला पूजा किंवा सेवा करायची ती आपल्याला दुरूनच करायची. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा तर सकाळीच तुम्ही देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच हा उपाय जो आहे तो करू शकतात. पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी करणं शक्य नाही झालं तर अगदी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही हा उपाय जो आहे तो करू शकता.
आता हा उपाय करण्याकरता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये थोडं कुंकू टाकायचं आणि कुंकवामध्ये थोडं पाणी टाकून त्याचं एक गंध हे तयार करून घ्यायचं. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीचं पत्रसुद्धा घ्यायचं आहे. हे तुळशीचं पत्र आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता तुळशीचीच वाळलेली जी काडी आहे ती आपल्याला त्या कुंकवामध्ये बुडवायची आहे आणि त्या तुळशी पत्रावर तुम्हाला एक स्वास्तिक जे आहे ते काढायचं. जेव्हा आपण स्वास्तिक काढणार तेव्हा त्यामध्ये 4 बिंदू तसेच कडेला ज्या 2-2 रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. त्याचबरोबर आपल्याला एक पांढऱ्या रंगाचं कागद घ्यायचं आणि एक लाल रंगाचा पेन घ्यायचा आहे आणि लाल रंगाच्याच पेनने आपल्याला त्या पांढऱ्या कागदावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, किंवा तुमची इतरही कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती तुम्हाला त्या पांढऱ्या रंगाच्या कागदावर लिहायची. आता एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पांढरं कागद आहे ते ठेवायचं आहे. आणि त्या पांढऱ्या कागदावर आपल्याला जे तुळशी पत्रावर आपण स्वास्तिक बनवले ते तुळशीचं पान ठेवायचं आहे आणि ही प्लेट उचलून आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. आता या तुळशी पत्राला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि त्यानंतर माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. जे इच्छा आपण त्या पानावर लिहिलेली आहे ती पुन्हा एकदा आपल्याला बोलून दाखवायची. ती इच्छा पूर्ती करण्याकरता मनोभावे आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता आपल्याला तिथेच बसून काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ जो पण तुम्हाला माता लक्ष्मीचा मंत्र येतो, जसं की ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा. त्याचबरोबर 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमची सेवासुद्धा करायची आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आता आपल्याला काय करायचं आहे, जे पांढऱ्या रंगाचं कागद आहे ज्याच्यावर आपण इच्छा लिहिलेली ते पान आपल्याला तिकडनं उचलायचं आहे. त्यावर जे तुळशीचं पत्र आहे ते ठेवायचं आहे आणि त्या प्लेटवर जे आपण तांदूळ ठेवलेले त्याच्यातले 21 तांदळाचे दाणेसुद्धा आपल्याला त्या पांढऱ्या रंगाच्या कागदावरच ठेवायचे आहेत. आता या कागदाची आपल्याला एक पुडीही तयार करून घ्यायची आहे. एक लाल रंगाचा कपडा घ्या आणि त्यामध्ये ही पुडी आपल्याला ठेवायची आणि त्याची एक पोटलीही तयार करून घ्यायची आहे. आता ही पोटली जी आहे ती आपल्याला पुन्हा माता लक्ष्मी समोरच ठेवायची. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ही पोटली आपल्याला तिथेच माता लक्ष्मी समोरच ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे, स्नान करायची, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला ही पोटली तिकडनं उचलायची आहे आणि तुळशीच्या जाड फांदीला आपल्याला ही पोटली जी आहे ती आपल्या मनातली इच्छा बोलून बांधायची आहे. त्यानंतर दररोज जेव्हा आपण तुळशीची पूजा करणार तेव्हा आवर्जून या पोटलीची सुद्धा आपल्याला पूजाही करून घ्यायची. पोटलीला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. जी इच्छा आपण त्या पानावर लिहिलेली ती आपली इच्छा पूर्ती होण्याकरता तुळशी मातेला प्रार्थनाही करायची. आता ही पोटली आपल्याला कधीपर्यंत बांधून ठेवायची, तर जिथपर्यंत आपली इच्छा पूर्ण होत नाही तिथपर्यंत आपल्याला ही पोटली जी आहे ती तुळशीच्या फांदीलाच बांधून ठेवायची. ज्या दिवशी आपली इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी आपल्याला ही पोटली तिकडनं सोडायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायची. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो अपरा एकादशीच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतील. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.